नमस्कार गीत मराठी या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद दिसला सुंदर दिसला सुंदर छान छान खातात बंगळीत बसून सुस्वारी पान खातात बंगळीत बसून सुपारी पान बाई दिसायला सुंदर छान खातात बंगळीत बसून सुपारी पान खातात बंगळीत बसून सुस्वारी पान हो हो विहीन बाईचा थाट लैणारा विहीन बाईचा थात लैनारा विहीन बाईला उठायला वाजतात बाई बारा विहीन बाईला उठायला वाचतात बाई बारा आणि बाई दिसायला सुंदर छान विहीन बाई दिसायला सुंदर छान खातात बंगळीत बसून सुपारी पान खातात बंगळीत बसून सुपारी पान हो Bai la, anggur la, unun panie, mihin bai la. मिनबाईच्या हाताखाली कामवाल्या दोन तीन जणी मिहीन बाईच्या हाताखाली कामवाल्या दोन तीन जणी आव विहीन बाई दिसायला सुंदर छान मिहीन बाई दिसायला सुंदर छान खातात बंगडीत बसून सुपारी पान खातात बंगडीत बसून सुपारी पान हो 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 विन बाईला जेवायला सिरापुरी विहीन बाईला जेवायला सिरापुरी विहीन बाईला कामाचा कंटाळा लय भारी आणि विहीन बाई दिसायला सुंदर छान बाई दिसायला सुंदर छान खातात बंगळीत बसून सुपारी पान खातात बंगळीत बसून सुपारी पान हो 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 आमचे इवाई दादा जातात ड्युटीवरी आहो आमचे इवाई दादा जातात ड्युटीवरी विहीन बाई बसून फक्त खातात घरी विहीन बाई बसून फक्त खातात घरी अन विहीन बाई दिसायला सुंदर छान विहीन बाई दिसायला सुंदर छान खातात बंगडीत बसून सुपारी पान खातात बंगडीत बसून सुपारी पान